दीपिका ते ससुराल सिमरकामधले आहे ना, ते ते तीनशे रुपये, हे दीडशे रुपये. आणि हे आहे तसे. बघा, गौरांशला हा नाईट सूट केवढा मस्त दिसतोय. कलर तर एकदम भारी वाटते, मला आवडतो हा कलर. असा उभा राहा ना गौरांश, गौरांश याला ना मोठेच घ्याल. अरे उभा राहा नीट. गण बसला. अरे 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 ही कोणी घेतली गाडी?
म्हणाली बॅगेत टाक त्याच्या.
कोणी घेतली? ओ कोणी घेतले? काठी घेऊन बस. मला असं वाटतं ब्ल्यू आहे. हे बघ, असं सेट करून आणलंय मी. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज सुरुवात केलेली आहे व्लॉगला मंदिरामध्ये. तर साईबाबांचं दर्शन घ्या मस्तपैकी आणि व्लॉगमध्ये बघा काय काय होतं आहे ते बघू. आज संध्याकाळी पी एम जी पीत जायचा विचार आहे. एवढं P M G P P M G पीत गेलो आहे ना दोन तीन आठवडे, म्हणजे आठवड्यातून एकदा आठवड्यातून एकदा, कारण आता गेले नसते मी, अस्तर विसरले, मला लक्षातच नाही राहिलं. दुसऱ्या साड्यांवर अस्तर पण आणायचं, दोनच साड्यांवर दोनच अस्तर घेऊन आले. आणि मग साखरपुड्याच्या साडीवर पण बघूया बांगड्या वगैरे बघेल. आता मंदिर घरातला अभिषेक करून आली फटाफट. नित्यांश आणि गौरांश पण मस्त झोपला आहे. थंडी एकदम बेकार थंडी आहे खूप. आम्ही तो बारीकच फॅन ठेवलेला आणि गौरांश नित्यांशला सर्दी असल्यामुळे म्हणलं जाऊ दे, बारीकच राहू दे. आता पटापट मंदिरातली पूजा करते आणि मग घरी जाते. चला टाइमपास नाही करत, कारण खूप काही गडबड होणार आहे. जेवण वगैरे सगळं बनवायचं आहे. परत नीट गौरांचा डब्बा असतो, घरातली कामं असतात, तर कधी साडेबारा वाजतात ना तर माहिती नाही पडत. तर मी आता फटाफट फटाफट करते आणि मग जाते घरी. चला दुसऱ्या दिवसाचं म्हणजे आजचाच व्लॉग आहे. तर इथं गौरा सुटला आहे आणि चित्रकलेचे वही चित्र बाकी आहेत त्याच्यात, तर ते चित्र काढत बसलं आहे. उठून आल उठला आहे आणि इकडं आलं आहे बॅग आणि ते वही घेऊन. इकडं माझी भेंड्याची भाजी चालली आहे करायची, नित्यांची खिमटी. आता डाळ झाले, भात झाला आहे, तर भाजी बाकी आहे. तर खिमटी पण झाल्या ऑलमोस्ट.
चला तर मंडळी, वाजले साडे अकरा वाजायला आले. गौरांनी त्यांची आंघोळ झालेली आहे. बघ कसं बघते. त्याची तयारी गुड्ड्याने केली. तर झोप आले त्याला. सगळं झालं त्याचं खाऊन पिऊन. आत्ता मी साडे अकरा वाजता नाश्ता करायला टाईम भेटला, तो पण नसता. पण आता मला शिरा बनवायचा आहे गौरांशला डब्याला न्यायला. सगळं झालं, झाडू वगैरे मारला, हॉलमध्ये झाडू मारायचं फक्त. त्याला आधी पुसायची. आता मला टाईम भेटला तर मग पुसेल मी, नाहीतर मग संध्याकाळी वगैरे पुसेल. काय आहे सोनू, काय आहे? झोपी करा. असंच पोटावरच झोपतो, किती पण त्याला सरळ झोपवा. पण हा आज मस्त झोपला तो, रात्री खूप मस्त झोपला आणि मला सुद्धा खूप मस्त झोपून दिलं. पूर्ण रात्र झोपला, असा एक दोन वेळा उठला असेल बस. मस्त झोपून दिलं. रात सकाळी पण आता साडे नऊ दहा वाजता उठला. खूप छान झोपला, बरं वाटलं मला. तरी काल वाफ नाही दिली. आता केवढी झोप आली डोळ्यावर, तेल लावायचं आहे मला. आता फास्ट फास्ट बोलते. आता पहिलं पण नाश्ता करून घेते पटापट. बाबांनी सर सगळ्यांना नाश्ता मागवला, त्यांना उत्तप्पा वगैरे मागवलेला आणि मी मग मसाला डोसा सांगितला. मला मसाला डोसा, गौरांशला समोसा. तर गौरांचा नाश्ता आता बघू, थोडंसं भातसुद्धा भरवते मी बारा वाजता. पहिलं तर त्याला डब्याला बनवते आणि मग त्याला भरवते. समोशात किती पोट भरेल. तर दाखवते तुम्हाला मसाला डोसा. हा बघ, मसाला डोसा सांगितलाय. एवढं नाही आवडत मला खरं म्हणजे, पण नाश्ता करायला. चला नाश्ता करते. गेला गेला. कशी ती आई होती ना त्याची, हलवत होती आणि हसत होती. माकडाची मज्जा बघ कशी ओढते, शेपटी ओढली. अरररररर. चावला त्याला. केवढी आहेत बघा ना, तिचीच पिल्ल आहेत ना सगळी. सगळी मस्तीखोर पिल्ल आहेत. झालं चपात्या, आता कारल्याची भाजी बनवते.
तर इथं ना उभं राहून राहून कंबर दुखायला लागलं, म्हणजे तेवढ्या दहा बारा चपात्या बनवल्या तर मग माझी कंबर दुखायला लागली. भांडी घासली, उभं उभंच चालू आहे माझं सगळं मगाशीपासून. तर मग स्टूल घेतला आणि बसली आणि माझ्या मनात विचार आला की आपलं जे पहिल्याचं होतं ना, पहिल्या जमान्यातलं, म्हणजे चूल खाली खाली बसून सगळं करायचं, त्याच्याने काही त्राससुद्धा होत नव्हता बघा. म्हणजे खाली बसून सगळं करून कमरेचा त्रास नाही, काय नाही. तेव्हाचं जेवण वगैरे सगळं वेगळं होतं समजा, वातावरण वगैरे, पण ते खाली बसायची जी सिस्टम होती ना ती.
खूप चांगली होती. हे आत्ताचं जे ओटा बिटा वरती बनवा त्याच्यामुळं खूप त्रास वाढलेला आहे. हे बायकांचं बायकांनाच समजत असेल, ज्यांना खूप टाईम उभं राहून जेवण बनवायला लागत असेल त्यांना समजत असेल की किती त्रास होतो कमरेचा, पायांचा, किती दुखतात. उभं राहून सगळं जेवण बनवायचं बोललं तर एक टास्कच असतो आहे आणि सगळं आपलं उभंच असते, भांडी वगैरे. पहिल्याच जमान्यातलं एकदम वेगळं होतं आणि ते मला अचानक आठवलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं, म्हणून मग मी हे बोलते आता. तर मला पहिल्याचं खूप भारी वाटलं, बसून आपलं सगळं करायचं आरामशीर.
तर ना मी इथं कोथिंबीरची भजी टाईप बनवणार आहे. काय होतं, कोथिंबीर थोडी जास्त होते आणि राहून राहून सुकून जाते ती कोथिंबीर, म्हणून मग मी वड्या बनवल्यात, कारण आम्हाला लागतातच कुठल्या तरी कुठली तरी भजी लागते, यांना तर लागणार आज. त्याच्यामुळे इथं बाबांसाठी कारली, त्यांना कारले खायचे होते तर आणि कुठली तरी कुठली तरी यांना भजी लागतेच, म्हणून मग कोथिंबीरच कट केली. खूप जास्त होती, एक जुडी आणलेली आणि लगेच सुकून जाते, त्याच्यामुळं मग अशी बनवली. आता मिक्स करून ठेवले आणि मग आल्यावर टाकायची. आणि नैवेद्याला पण मी ही भजी आणि चपाती दाखवणार आहे. आता बाकी काय बनवू, डाळ आहे, थोडीशी भाजी पण आहे भेंड्याची. बघूया काय खायचं इथे. कोण बसला?
म्हणाली म्हणाली बॅगेत टाक त्याच्या.
अरे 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 अरे, ही कोणी गेले गाडी? कोणी घेतली? ओ कोणी घेतले? काठी घेऊन बसलाय. कोणाला मारायला बसलाय? पप्पाला मार. फोन घेतात बघ पप्पा. पप्पाला मार. पकड पकड.
घाल पप्पाच्या डोक्यात.
आई पकड नीट, लागेल, चाटू नको. अय्या यांना काय भजी ओळखायला सांगितलं तर काय बोलले? कसली भजी?
आम्स आम्स
आम्स आम्स आणि साम साम.
याच्यावरती जानेवारी मध्ये काम चालू आहे.
काय नाही, तिथं मी भजी टाकलेली आहे आणि अजून ओळखलं नाही यांनी. कसं काय हो ओळखलं नाही तुम्ही?
कवल्याची भजी, कोथिंबीर वडी, कोथिंबीर वडी.
कवल्याची अभी कैसा पहचाना.
मुंह से खुशबू से आला त्याचा सुगंध मला.
घ्या मग जेवा. मी सगळं साफ केलंय, ओटा साफ केला, भांडे होते घासले, कपडे टाकून झाले, सगळं झालेलं आहे माझं.
हा, पोटभर खातो.
म्हणजे आल्यावर टेन्शन नाही. मी पण जेवते, पाडू नका, फक्त झाडू मारत राहिले तुम्ही, नंतर मारणार. आता मी सुद्धा जेवणार आहे.
म्हणाली झाडू कुठे आहे?
बस झाली का सगळी टाकू?
म्हणाली झाडू कुठे आहे?
तव्या तव्यावरती ती दहा बारा मला बस, बाकी तू बघून घे.
एवढी हा बाकी बघून घे ना, हे ठेवा.
चल ठीक आहे, आठ घेतली, बाकी सांग.
याच्याने जेवणार आहात का तुम्ही?
आठ भजीने काय होते?
एवढी मशक्कत करून निघालेलो आहोत पी एम जी पी मध्ये. पहिला निघालेलो गौरांश पाटी लागलेला, एवढा एवढा रडवलाय ना यांनी.
कशाला नाही होतं का?
हा, निर्दयी बनलेत, निर्दयी.
असाच आहे मी पहिल्यापासून, नीट तर लय नीट,
हम्म. हा, तर आता निघालो.
नाही तर मटण खाल्ल्याशिवाय राहत
मी तर जातच नव्हते, आले दोन तीन जणांचं.
नाही. देवा परमेश्वरा.
आता आवाज येतोय का नाही काय माहिती नाही. चला.
ये साढ़े चार सौ का दो है,
दोनों का अलग अलग.
हे साडे हे पाचशेला दोन आहेत, ते साडेचारशेला दोन आहेत.
अढ़ाई सौ देना।
रखा भाई, चलिए.
अडीचशे एक बोलतोय. काय माहिती. गौरांसाठी आमच्या नाईट सूट हे त्याला बरे पडतात. हा, हे मस्त आहेत बघा. याच्यातले दोन कलर छान आहेत वाटतं यार.
दोन्ही पण घेते.
पण एबीसीडी वालेच आहेत. दुसरा दिखाव ना डिझाईन.
मग राहून दे ना, काय आलं मध्ये कार कार वाली होते यामध्ये एक.
कार वाला एक ही आएगा,
दुसरा डिझाईन
हा वही वही दो.
ये है, और ये भी सिटी में ये आएगा।
पिवला नका मग, नको. हा नको, पिवला घ्या. पिवला आणि गुलाबी घ्या मग.
मिक्की माउस में ये है।
मेरे पास ले लो.
ते वो दो
कौन सा चाहिए?
स्कैनर देना.
दोन घेतलेले आहेत.
कैश नहीं देंगे।
मस्त नाईट सूट आहे.
नहीं है कॅश.
छोटे पूर्ण.
ये देखो पैजामा ये है क्या, फिर मैं ये छोटा वाला ले दे ले देंगे, फिर बोलेगा भैया छोटा हो गया।
नाही, बरोबर.
Any time P M G P भरलेली असते. इथं टी शर्ट आहेत. दो ना, फिर दो ज्यादा दो, उसमें दो बांगड़ी ज्यादा दो ना. दीपिका ते ससुराल सिमरकामधले आहे ना, ते ते तीनशे रुपये, हे दीडशे रुपये आणि हे आहे तसे.
आत्ता जे मी बघते ना वरचे ते दीडशेला आहेत. हे मला आवडलेला कलर हे मी बघत होती, तर तो बोलला की दीडशेला आहेत. हे बघा, हा हा वाला आवडलेला मला, मग तो दीडशेला बोलला. आणि आता जे मी दाखवेल ना हे खालचे, हे शंभरला आहेत.
आज फुल खर्च चालू आहे.
हा, संपवायचा टार्गेट आहे, टार्गेट.
आता हे काय वफल, वफल बोलतात ना.
पैसे संपवायचे, पैसे संपवायचा टार्गेट आहे ना, तो पूर्ण कर.
इसके चाचा का
मिठाई घेतले, दाखवा मिठाई. आज दाखवत नाही. <laughs> मिठाई घेतली तर दाखवत नाही. हे बघा, हे बघा, वाटत दिसली. चला आता हे घेतो आणि घरी जातो. बघा, गौरांशला हा नाईट सूट आणला, केवढा मस्त दिसतोय. कलर तर एकदम भारी वाटते, मला आवडतो हा कलर. असा उभा राहा ना गौरांश, गौरांश याला ना मोठेच घ्यायला. अरे उभा राहा नीट. याला असे मोठेच घ्यायला लागतात हे बघा. तरी एवढा मोठा घेतला, आता धुतल्यावर काय होतं हे तर बोलतात की मोठा होईल, पण बरोबर झालेला आहे त्याला. मला नाईट सूट यातला आवडतात. यो वर एक वर्ष झालं का याला पण आणणार. हो चल झोप चल.
पिंक कलर, pink colour बघ, पिंक कलर, पिंक कलर.
ती पिशवी दे, ती पिशवी दे, पिशवी दे ना. एक मला मॅक्सी घेऊन आले मी, तर मला एक मॅक्सी घेऊन आले मी. आणि ब्लूच कलर भेटला, ब्लूच कलर आणला. माझ्याकडं बहुतेक असे थोडे थोडे कलर आहेत, पण दोनशे रुपयाला दिली त्यांनी मला. आणि थोडी लांबीला आहे त्याच्यामुळं मग हीच घेऊन आली मी. म्हणजे लांबीचा प्रॉब्लेम होतो मला, त्याच्यामुळं. हो थांब शोना थांब. तर हे अशी अशी मॅक्सी आणि थोडी लांबीला बरी बऱ्यापैकी आहे मला. मग ही एक घेऊन आली, कारण आणली पी एम जी पीत गेलं की हेच असते थोडी शॉपिंग शॉपिंग शॉपिंग. अजून काय आणले? हां मी साक हल काय म्हणतात साडीवर ए त्यांच्या बघ काय केलं ते खिमटी बघायची आहे तुझी दुसरी साडी आहे माझी अशी ही वाली. आणि बांगड्या मला असं वाटतात ब्ल्यू आहेत. बघ असं सेट करून आणलंय मी. आणि साडी आहे माझी अशी.
ब्लॅक, ये ब्ल्यू आहे, ब्ल्यू आहे.
तर हे थोडे ब्ल्यू आहेत, या जरा चेंज करायला लागतील मला असं वाटतंय, बघू. या तर गोल्डनवाल्या ना शंभर रुपये डझन, या गोल्डनवाल्या शंभर रुपये डझन आणि या येत्या चाळीस रुपये डझन.
गोल्डन वाला नाही.
असं एकशे ऐंशीचा चुडा करून दिले मला. बघ बघ याला झोपवते. चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. थोडंफार काय काय मी आणलं दुसरं दुसरं काय नाही आणलं. मॅक्सी, चुडा आणि नाईट नाईट सूटबद्दल मी खुश आहे. छान भेटला, एक दीडशेला भेटला. सहा पाचशे रुपये सांगितलेले दोनांचे, तर दीडशे दीडशेला भेटला. थोडी मोठी पण साईज आहे. तर चला आजचा ब्लॉग इथं सेंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
झोप गेली.
तोपर्यंत बाय बाय. I hope तुम्हाला माझी शॉपिंग आवडली असेल थोडीशी.